ठाणे लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान प्रक्रिया वीस मे रोजी संपन्न झाले होते. या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के तर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार राजन विचारे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. या निवडणुकीमध्ये खरी लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी झाली. या निवडणुकीची मतमोजणी आज संपन्न झाली. तर या मतमोजणी दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के हे जवळजवळ एक लाख तीस हजार मताधिक्यांनी विजयी झालेत. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव केलाय. तर कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दीड लाखांच्या मताधिक्याने विजयी झाले. श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर राणे यांचा पराभव केलाय. ठाण्यामध्ये शिंदे गटाच्या वतीने शाखाप्रमुख चंद्रकांत सावंत यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या किसन नगर येथील शाखेमध्ये माजी नगरसेवक प्रकाश शिंदे यांच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवीत हा आनंद उत्सव साजरा केला गेला. यावेळी असंख्य शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
कार्यकर्ता जाऊ द्या, कार्यकर्ता पुढे जाऊ द्या, कार्यकर्ते जरा मागे, कार्यकर्ता पुढे जाऊ द्या पहिले.
हा जो विजय आहे
दादा वरती घे ना बूम.
हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय
संदीप, ये मेरा माइक गया, मेरा माइक गया, मेरा माइक गया,
ते पुढारीचा बूम वरती घे, आवाज नाही येते.
विजय आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा,
दादा, काहीच नाही आवाज येते.
मेरा माइक गिर गया क्या?
सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे. ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेला आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज बारा दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याशा माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे.
हाथ हाथ जाने मेरा, हाथ जाने हाथ जाने दे मेरा.
त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
पासून त्यांचे आभार मानतो, कारण महायुतीचं
उमेदवार नरेश म्हस्के यांना आता जवळपास एक लाख नव्वद हजाराचं लीड दोन लाखापेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी जी मेहनत घेतली आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा, ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डौलाने फडकतोय आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित राहिला.